वेदांतला 6 महिन्याचा असताना डॉक्टरांनी सांगितलं याला थॅलेसेमिया. त्यावेळेला आमच्या लक्षात आलं. मग त्याची स्टेटमेंट आम्ही MGMला करायचो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 40 लाख रुपये जो खर्च होता तो साहेबांकडून मदत मिळाली आम्हाला.
आता मला पहिल्यापासून खूप भारी वाटतंय आणि आजार होतं ते दुखाचं वगैरे त्याच्यातून पण सुटका मिळाली आहे. सरांना भेटून खूप मला आनंद झाले, त्यांच्यामुळे माझा जीव वाचला आहे.
तर आता आणखी एक मोठी बातमी येते. पुण्यातील घटनेविरोधात कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आदेश दिलेत. तर पुण्यातील बिल्डरच्या मुलाने बेधडकपणे गाडी चालवून दोन जणांना चिरडलं होतं. तर या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले. पुणे पोलीस आयुक्तांना फोन करून हे आदेश देण्यात आल्याची माहिती आता समोर येते. तर पुण्यातील घटनेविरोधात कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले.
बातमी आहे ती म्हणजे पुणे पोर्शे अपघात प्रकरणी जो मुख्य आरोपी आहे, जो मुख्य अल्पवयीन आरोपी आहे वेदांत अग्रवाल, याचा पाय आणखी खोलात गेलाय, कारण आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दारू पिऊन गाडी चालवल्याप्रकरणी पोलिसांनी पुन्हा नवा गुन्हा दाखल केलेला आहे.
शनिवारी मध्यरात्री कल्याणीनगरमध्ये अपघात करून दोघांचा बळी घेणारा तो अल्पवयीन मुलगा 24 तासाच्या आत जामीन मिळून घरी गेला आणि लोकांच्या संतापाचा एकच उद्रेक झाला. पुणे पोलिसांनी त्यानंतर पावलं उचलायला सुरुवात केली आणि या मुलाचा जामीन रद्द झाला आणि त्याला बाल निरीक्षण गृहामध्ये जे येरवडा भागामध्ये आहे तिथे सोपवण्याचा निर्णय जे बाल हक्क न्यायालय आहे त्या न्यायालयाने दिला.
पुण्यामधली बातमी येते. रॅश ड्रायव्हिंगमध्ये दोघांचा जीव घेणाऱ्या मुलाचे वडील आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल याला पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली. GM plaza lodging and रेस्टॉरंटमधून पुण्याचे उद्योजक विशाल अगरवाल याला अटक झाली. आज त्याला पुणे पोलिसांनी पुणे पोलीस आयुक्तालयात आणलं. विशाल अग्रवाल त्याच्या मित्राची कार घेऊन संभाजीनगरला पळून गेला. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी त्याने स्वतःची गाडी मुंबईच्या दिशेला पाठवलेली, मात्र पोलिसांनी त्याला अखेर संभाजीनगरात अटक केली.
वेदांत अग्रवाल, त्याचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर अगोदरच कारवाई करण्यात आलेली आहे आणि आता पुणे अपघात प्रकरणामध्ये वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवालला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे.